नमस्कार मित्रांनो, परत आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. सातव्या वेतन आयोगासंबंधी परत आज एक महत्त्वाची बातमी आलेली आहे. कर्मचाऱ्यांना अजून प्रतीक्षा करावी लागणार असून स्वतंत्र शासन निर्णय येणार असल्याची ही बातमी आहे. तर याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. तत्पूर्वी आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला कोणतीही कसर करू नका आणि आतापर्यंत जर आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओ खाली बघा, जे लाल कलरमध्ये सबस्क्राईब दिसत आहे त्यावर अशा प्रकारे क्लिक करून समोर बेल दिसेल त्यावर सुद्धा क्लिक करा. तर चला, काय आहे बातमी, सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर बघा मित्रांनो, सातव्या वेतनामध्ये परत एक मोठी बातमी आज आलेली आहे. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाची प्रतीक्षा असून परत शासन निर्णयाची आवश्यकता असणार आहे. बघा, राज्य शासनाने अधिकारी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू केला, मात्र लोकसभा निवडणूक आचारसंहिता संपल्याशिवाय नवीन शासन निर्णय जारी होणार नाही. त्यामुळे शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना तुर्तास सातवा वेतन आयोग लागू करण्यासाठी प्रतीक्षा करावी लागणार आहे. मात्र प्राध्यापकांना जूनपासून सातवा वेतन आयोग लागू होईल असे संकेत आहे. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठात प्राध्यापकांना सातवा वेतन आयोग लागू करण्याबाबत सोमवारी समितीची बैठक झाली. यात विद्यापीठ अंतर्गत महाविद्यालयीन प्राध्यापकांना जूनपासून सातवा वेतन आयोग लागू करण्याबाबत निर्णय घेण्यात आला. परंतु शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करण्याविषयी स्वतंत्र शासन निर्णयाची आवश्यकता आहे. प्राध्यापकांना सातवा वेतन आयोग लागू करण्याविषयीचे प्रस्ताव पंचवीस मेपर्यंत उच्च व शिक्षण संचालक कार्यालयात विद्यापीठाला पाठवावे लागेल. जिल्हानिहाय शिबिर घेऊन उच्च शिक्षण विभाग आणि विद्यापीठ प्रशासन संयुक्तपणे मोहीम राबविणार आहे. तर बघा, प्राध्यापकांसाठी आनंदाची बातमी आहे. प्राध्यापकांना जूनपासून सातव्या वेतन आयोगानुसार वेतन मिळेल. विद्यापीठाकडून पंचवीस मेपर्यंत सविस्तर प्रस्ताव मागवले आहे. पुढील महिन्यात या प्रक्रियेला वेग येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारची ही बातमी सातव्या वेतन आयोगाची होती. याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेतली. आपणास जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल, आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.